मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक क्लिअर टायटल agriculture property. कोकणामध्ये आंबा काजू लागवडीसाठी जर तुम्ही प्लॉट पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे दहा एकर. पूर्णपणे clear title, single owner, single सातबारा, वर्ग एकची प्रॉपर्टी आहे आणि हा प्लॉट डांबरी रस्त्याला लागून आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. हा प्लॉट पूर्णपणे टेबल असून हा कातळ मातीचा प्लॉट आहे. इथे आंबा काजू लागवड केली असता उत्तम प्रकारे होऊ शकते. या प्लॉटमध्ये लाईटचे कनेक्शन आहे. पाण्यासाठी तुम्हाला बोरवेल किंवा विहिरीची योजना करावी लागेल. या प्लॉटला लागूनच एक पावसाळी ओढा आहे, त्यामुळे इथे तुम्हाला मुबलक स्वरूपात पाणी मिळू शकते. हा प्लॉट वस्तीपासून अगदी जवळ आहे, तुम्ही छान असे कोकणी घर बांधून राहू शकता. तसेच हा प्लॉट चिपळूणच्या रेल्वे स्टेशनपासून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटची किंमत आहे चार लाख रुपये प्रति एकर. किंमत थोडीफार नक्कीच कमी होऊ शकते. धन्यवाद.